जागतिक योग दिनानिमित्त कुपवाडमधील सर्व शाळा एकत्र येऊन केली योग साधना. 21 जून जागतिक योग दिनानिमित्त कुपवाडमधील सर्व शाळा एकत्र येऊन योगसाधना केली. यामध्ये देशभक्त RP Patil विद्यालय, सोनाबाई पाटील कन्या शाळा, सौ आतालता अण्णासो उपाध्ये गर्ल्स हायस्कूल व कुपवाडमधील अनेक योग मंडळे व नागरिक या महायोग दिनानिमित्त घेतलेल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. या हजारो विद्यार्थ्यांना व कुपवाडवासियांना योगगुरू डॉक्टर मोहन जगताप यांनी मार्गदर्शन केले.
आज सकाळी 6 वाजल्यापासूनच इथं योग सुरू आहे.
आज आपल्या डॉक्टर जगताप सरांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
इथं अत्यंत खेळीमेळीचं वातावरण आहे आणि आमच्या शाळेत दर शनिवारीच असं उपक्रम घेतला जातो.
कारण का गेल्या 2 वर्षापेक्षा यावर्षी मोठ्या संख्येनं इथं विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे.
दर शनिवारीच आमच्या शाळेत योगा घेतात, व्यायामही घेतात.
त्यामुळे आपल्याला रोडवर सुद्धा अंथरूण टाकून योग करण्याचा प्रसंग आपल्याला येत आहे.
आमचे क्रीडा शिक्षक व मुख्याध्यापक बिरनाळे सर यांचं नेहमीच आम्हाला प्रोत्साहन असते.
तर पुढच्या वर्षी मी सरांना असं काय झालं की सरांचा माझा परिचय एक दोन म्हणजे आहेच होता, पण योग संदर्भात म्हणजे कार्यक्रम घेण्यासंदर्भात थोडा कालावधी कमी मिळाला.
उपाध्ये सर ही आम्हाला मार्गदर्शन करतात. त्यामुळं आम्हाला योग करण्यास आनंद मिळतो आणि इथून पुढे रोज आम्ही अर्धा तास आमच्या आरोग्यासाठी देईन आणि.
तर पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीनं नियोजन करा आणि तुमचं काम.